बाउंड्रीवर म्हणून आज आपल्या सुनील भाऊकडे आलो. आज सुनील भाऊचा आभार मानतो.
नाही नाही.
नमस्कार, माझे नाव रुपेश दशरथ नेवसे, राहणार नायगाव, सावित्रीबाई फुले यांचं जन्मगाव. दोन हजार बारा तेरा साली राजूभाई दीक्षितांची ऑडिओ क्लिप ऐकली होती. त्यानंतर त्यांचं ते म्हणजे सर्व माहिती ऐकल्यानंतर प्रेरित होऊन म्हणजे माझ्या वडिलांना पॅरालिसचा अटॅक आला तो दोन हजार आठला आणि तो दोन हजार तेरामध्ये कशामुळे आला असेल हे राजूभाईंच्या भाषणामधून समजलं. आणि तेव्हा देशी गाई आणली आम्ही. मग देशी गाईच्या गोमूत्राने माझे वडील तीन महिन्यात बरे झाले पूर्णपणे पॅरालिसिसमधून.
जबरदस्त.
आणि मग तेव्हापासून देशी गाईचा प्रचार प्रसार करायचा या हेतून मी काम करतोय. आणि त्यावेळेस इंजिनिअरिंगला होतो, इंजिनिअरिंग सोडलं आणि पूर्ण वेळ आता देशी गाईवरती काम करतोय. आणि तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की देशी गाईच्या गोमूत्राने म्हणजे पायाच्या नाकापासून डोक्याच्या कॅ- केसापर्यंत सर्व आजार बरे होतात, अल्सरपासून कॅन्सरही बरा होतो. त्यामुळे प्रत्येकाने देशी गाई सांभाळावी. आता इथं सर्व आपण नैसर्गिक शेती करतोय, त्यामुळे आपण आपल्याकडे तर गायी आहेतच, पण आपल्या गावामध्ये ज्या गायी आहेत, जी जी काही लोक म्हणजे गायी सांभाळायला कमी पडतात, अशा लोकांना आपण सहकार्य करायचं की जेणेकरून त्यांना प्रोत्साहन द्यायचं की त्यांच्याकडून जे काही प्रोडक्ट असतील, शेण असेल, गोमूत्र असेल, नाहीतर मग आता जर आपण पाहिलं की देशी गायींची संख्या कमी कमी आहे, एखाद्या गावाची हजार लोकसंख्या आणि दहा गायी पण नाही देशी गाई, मग एक शंभर लोकांमागे जर एक गाय येत असेल तर मग ते शंभर लोक त्या एका गायीचा सांभाळ करू शकतात चांगल्या पद्धतीनं. तर अशा पद्धतीनं त्या लोकांना आपण प्रेरित करू शकतो की आपण आपल्या एका दिवसाची हजेरी असेल, नाहीतर वाढदिवसा आपला वर्षातून एक दिवस वाढदिवस होतो, मग त्या गायीच्या सानिध्यात साजरा करणे, नाहीतर वाढदिवसाला जो आपण खर्च करणार आहे तो त्या शेतकऱ्याला जर दिला, म्हणजे जो शेतकरी गायीचा सांभाळ चांगल्या पद्धतीने करू शकत नाही अशा शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांना त्या गायी कोणाला विकता विकू नये, म्हणजे एक जबाबदारी म्हणून आपण सर्वांनी जर ती जबाबदारी उचलली तर आपल्या गावातला देशी गोवंश जो आहे तो बाहेर जाणार नाही, कत्तलीला जाणार नाही, काय नाही. आता जो गोशाळेला वगैरे सरकारनं जो ही केला की गोशाळेतील देशी गायींना पन्नास रुपये निधी चालू केला, हे तर चांगलीच गोष्ट आहे. सरकारने एक पाऊल पुढे टाकले तर आपली एक सामाजिक जबाबदारी म्हणून आपण सर्वांनी आपण देशी गाय वाचवण्यासाठी एक पुढाकार घेऊन त्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन द्यायचं म्हणजे प्रयत्न केला पाहिजे.
आलं दम
आणि जे जे लोक राजूभाईंच्या विचाराने प्रेरित होऊन जिथं जिथं काम चालतं तिथं तिथं आम्ही जाऊन ते भेट देण्याचा प्रयत्न करतो, तिथं माहिती घेण्याचा, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही तिथं जातो जात असतो. आणि आज इथं आलो, आज खूप आनंद झाला. आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने जे आज आपल्या सर्वांना जे सेवा केली म्हणायचं आपली त्यांची, ते एकदम खूप छान. आणि त्यांनी जे जेवण बनवलं ते अप्रतिम होतं एकदम, त्याबद्दल धन्यवाद सर्वांचा.
जबरदस्त.
अ, माझं नाव विजय मेमाणे. <clears throat> मी जेजुरी जवळ पारगाव मेमाणे तिथून आलो आहे. आणि अ, सुनील भाऊंचा आणि माझा संबंध म्हणजे दोन तीन वर्षापासून आहे. आणि येण्याचं कारण काय की अ, अ, म्हणजे मागच्या तीन महिन्यापासून माझी मुलगी भरपूर आजारी होती. फक्त सुनील भाऊंच्या मार्गदर्शनामुळं की आज ती पूर्ण रिकवर झाली. फक्त त्यांचं जे अ, ह्याच्यामध्ये मार्गदर्शन मला मिळालं, कारण आम्ही भरपूर दवाखाने केले. फक्त त्यांनी एकदाच सांगितलं की माझ्या विश्वास ठेवून तुम्ही इंदापूरला अ, अ, त्या ह्याच्या म- पंचकर्म कदमांच्या तिथं न्या.
कदम डॉक्टर.
आठ दिवसात माझी मुलगी एकदम म्हणजे दहावीला मुलगी तीन महिने शाळेत नव्हती.
बापरे.
आणि ती आत्ता फक्त अं, परवापासून शाळेत जायला लागली फक्त सुनील भाऊंच्या एक मार्गदर्शनामुळे.
वा. जबरदस्त.
आणि मी तीन वर्षाला मी त्यांच्या आम्ही सानिध्यात आहे. त्यांचे प्रोडक्ट मी रेग्युलर वापरतो, म्हणजे साबण, दंतमंजन हे मी तीन वर्षाला त्यांच्याकडून घेऊन वापरतो.
धन्यवाद. वा वा वा, जबरदस्त.
हो स्टील बॉडी हो पैलवान ते सांगा ना ओळख.
Okay, next.
Hari ओम. मी प्रमोद आगरकर, मी पुण्यावरून आलो. हे आवड म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टी करत असतो. नेहमी प्रत्येक ठिकाणी जात असतो आणि यांच्याकडे सात वर्षापूर्वी आम्ही येऊन गेलो, खूप घेतलं गाईचं, तेव्हापासून आम्ही इकडे यायला लागलो.
मी सुरेखा आगरकर. आम्ही दोघं नवरा बायको आहोत आणि अनिरुद्ध बापूंच्या परिवारात आम्ही वीस वर्षापासून सामाजिक कार्यात आहोत. पाळेकर सरांचे पण भरपूर शिबिरं केली आहेत आणि नैसर्गिक काय काय छान छान गोष्टी ते सगळं करायला आवडतं. आमचं टेरेस बाग पण आहे सेंद्रिय.
वा, धन्यवाद.
हो इकडे या ना.
या ना उरका.
रामकृष्ण हरी.
माझा शूट बघायला
सागर शिवाजी झांजुर्णे, मुक्काम पोस्ट तडवळे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मी रिटायर सैनिक आहे. एकोणीस मराठ्यामधून सतरा दोन हजार सतरामध्ये रिटायर झालो. पारंपरिक पद्धतीनं अ, वडिलोपार्जित शेती अ, करत आहे. आता दोन वर्ष झालं गूळ वगैरे बनवतो आणि अ, खूप अ, म्हणजे निस्वार्थपणाने अ, काळ्या आईची आणि अ, गो अ, गोमातेची सेवा करण्याची ही मनो मन इच्छा आहे आणि ती सतत अ, माझ्या हातून व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
वा.
रामकृष्ण.
हो सांगा ना. हा माहिती माहिती सांगा पटकन.
हो या.
नमस्कार. अ, मी संतोष सर्जेराव थोरात, अ, उंब्रज सातारावरून आलो आहे. कापड दुकान होतं, अ, नंतर कापड दुकान बंद करून शेतीकडे वाटचाल आहे. ऑर्गेनिक शेती, जीवामृत, गोकृपा अमृत त्या पद्धतीनं चालू आहे. ठीक आहे.
हा हा माझं नाव अविनाश वसंत गायकवाड. मी चाकणच्या जवळ रोकल गावचा आहे. अ, मी इंजिनियर आहे, अ, पण मला शेताबद्दल खूप प्रेम आहे. पण माझ्याकडे शेती नाही आहे, पण शेती मी घेणारच आहे. <laughs> पण कसं आहे की जी गोष्ट शिकण्यासाठी माणूस कुठे जायला तयार असेल त्याला ते भेटते. तुम्ही मागा, तुम्हाला भेटणारच आहे. तर आज आपण ह्या एवढ्या आनंदीमय वातावरणामध्ये एवढा खूप खूप चांगला सुरेख कार्यक्रम झाला. सकाळी आल्यापासूनचा आता जाताचा क्षण हा एवढा अप्रतिम आहे की प्रत्येक गोष्ट अशी हृदयाला भिडलेली आहे. प्रत्येक ठिकाणचं सकाळचा पोहेचा स्वाद असेल, तो काढा असेल, सो सो ते मासवड्याचं जेवण असेल आणि शिकवण्याची पद्धत असेल, असं क्षणालाही वाटलं नाही की आपण कुठे लांब आहोत, परदेशी आहोत. आपण आपल्याच घरामध्ये घरामध्ये बसून आपल्या नातेवाईकांसंग हितगुज करतोय, इथपर्यंत मला वाटलं. तर ह्या दिलेल्या प्रेमाबद्दल सुनील भाऊंचा खूप खूप आभार.
आणि या टीमचा खूप खूप आभार, कारण की असे कार्यक्रम खूप कमी होतात आणि त्याचा मी साक्षीदार आहे. मला असेच कार्यक्रमासाठी आणि इथून काहीतरी उज्ज्वल काहीतरी होईल, भव्य दिव्य होईल, हे इथून मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
हा, माझं नाव, नमस्कार, माझं नाव कमलेश नाईक साटम, मुंबईला राहतो, दहिसर दहिसरला. आणि दोन हजार अठरा एकोणीसपासून आपण विषमुक्त शेती करणाऱ्या शेतकऱ्यांबरोबर काम करतो आणि मुंबईमध्ये त्यांना मार्केट मिळवून देतो शेतमालाला, म्हणजे भाजीपाला, फळं, धान्य वगैरे. आणि साहेबांची आपली फेसबुकवरती ओळख होती, पण प्रत्यक्षात कधी भेटणं झालं नव्हतं आणि आम्हाला हा प्रोग्रामबद्दल कळलं. आता आम्ही पहिल्यापासून विषमुक्त असल्यामुळे आम्हाला ह्याच्यात इंटरेस्टच होता, फक्त ते समजायचं होतं. इथे आलो, समजलं आणि ते अतिशय म्हणजे मोलाची माहिती मिळाली. आज जे काही त्यांनी त्यांच्या तोंडातनं जे जे शब्द लिहि निघत होते ना, ते ते आम्ही इथे टिपून घेतलेत आणि हे पुढे आयुष्यामध्ये वापरायचे आहेत आपल्या लोकांबरोबर, आपल्यासाठी आणि आपल्या शेजारी पाजाऱ्यांबरोबर. त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
नमस्कार, मी किसन महादेवराजे, मीरा रोड, जिल्हा ठाणेमधून आलेलो आहे. मला कुतूहल होतं घरच्या घरी गुळ कसा तयार होणार <laughs> आणि याच कुतूहलापोटी मी इथे आलो आणि इथे आल्यानंतर एवढ्या प्रचंड माहितीचा खजाना उघड झाला माझ्यासाठी की आणि सुनील भाऊंचे खूप खूप आभार की त्यांनी समोर असून एवढी भरपूर माहिती दिली मला, म्हणजे मला म्हणजे सगळ्यांनाच. आणि महत्त्वाचं म्हणजे एवढा वेळ जाऊन सुद्धा कोणाला कंटाळा नाही आलेला, <laughs> हे महत्वाचं. प्रफुल्लित आहेत सगळे, म्हणजे आले तेव्हा पण आणि जाताना पण. म्हणजे ही जादू आहे सुनील भाऊंची आणि त्यांच्या कुटुंबांची.
आणि महत्वाचं, सगळ्यात मोठं म्हणजे आम्ही इतक्या वर्ष झालं काम करतोय, पण एवढं निस्वार्थपणाने.
याबद्दल सगळ्यांचे आभार.